नमस्कार मंडळी, आज बनवते मी झणझणीत असा मिसळपाव. तर चला रेसिपीला स्टार्ट करूया. 2 वाटी मोड आलेली मटकी घेतलेली आहे मी. मटकी 2 वेळा धुवून घेतलेली आहे. आता कुकरमध्ये मटकी आपण शिजवून घेणार आहोत. कुकरमध्ये मटकी घेतलेली आहे मी, पाव चमचा मीठ आणि चिमूटभर हळद टाकलेली आहे. 1 ते 1.5 ग्लास यामध्ये पाणी घालून याची एकच शिटी करायची आपल्याला. जास्त शिट्या केल्या तर मटकी जास्त शिजते, त्यामुळे फक्त एक शिटी करून घ्यायची आपल्याला. आता मिसळसाठी लागणारा मसाला भाजून घेऊया. अर्धी वाटी सुकं खोबरं मी किसणीवरती किसून घेतलेलं आहे अशा प्रकारे. तुम्ही उभं काप करून घेतले पातळ तरी चालेल, पण असं किसून खोबरं घेतलं की पटकन भाजतं आणि बारीकही पटकन होतं. आता 2 मिनटं खोबरं चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे बघा याप्रमाणे. आता खोबरं भाजलेलं आहे, खोबरं काढून घ्यायचं आहे. आता 1 चमचा तेल मी घातलेलं आहे तव्यामध्ये आणि 2 मध्यम आकाराचे कांदे असे उभे पातळ काप करून घेतलेले आहेत ते यामध्ये घातलेले आहेत. कांदा चांगला नॉर्मल सोनेरी रंग येईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे बघा याप्रमाणे. नंतर यामध्ये टोमॅटो टाकते मी. एक टोमॅटो उभा काप करून घेतलेला आहे ते यामध्ये टाकलेला आहे. कांदा टोमॅटो चांगलं मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. बघा कांदा टोमॅटो आपलं चांगलं भाजलेलं आहे. आता काढून घेऊया मसाला. कांदा टोमॅटो थंड झालं की त्यामध्ये कोथिंबीरीचे कोवळे दांडे मी धुवून घेतलेले ते यामध्ये टाकते आणि सुकं खोबरं जे आपण किसून घेतलेलं होतं भाजून ते. आता हा सर्व मसाला मिक्सरला चांगला बारीक करून घ्यायचा आहे, पाणी न घालता याप्रमाणे बघा. आता मिसळ बनवून घेऊया. कढईमध्ये मी 3 चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की पाव चमचा जिरे घातलेला आहे. जिरं चांगलं तडतडलं, चांगलं फुललं की 7-8 कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत यामध्ये. याच्यामुळे मिसळला छान टेस्ट येते. चिमूटभर हिंग टाकायचं आहे आणि गॅस स्लो करायचा आहे आणि त्यामध्ये मी टाकते 1 चमचा लाल तिखट. असं लाल तिखट तेलामध्ये टाकलं की मिसळला चांगला कट येतो, कलर चांगला येतो. गॅस स्लो करून लाल तिखट टाकायचं आहे म्हणजे मसाला पटकन करपत नाहीये. आता जे आपण वाटण बनवून घेतलं होतं कांदा टोमॅटो कोथिंबीरीचं ते यामध्ये टाकायचं आहे. 1 ते 2 मिनटं मसाला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. मसाले चांगले भाजले की मिसळलाही खूप छान टेस्ट येते. कांदा टोमॅटो आपण अगोदर भाजून घेतलेलं होतं चांगलं, त्यामुळे मसाला भाजायला वेळ लागत नाहीये. आता मी यामध्ये टाकते 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट. अद्रक लसूणची पेस्ट टाकून एखाद मिनिटभर चांगलं भाजून घ्या, म्हणजे अद्रक लसूणचा कच्चा स्वाद लागत नाहीये. आता बाकीचे मसाले घालूया. 1 चमचा गोडा मसाला घातलेला आहे मी, 1 चमचा धना पावडर, पाव चमचा हळदी पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. आता मसाले चांगले तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत, मसाल्याला तेल सुटेपर्यंत, म्हणजे कट चांगला येतो. बघा मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता जे आपण मटकी शिजवून घेतलेली आहे ती यामध्ये टाकायची आहे. बघा मटकी चांगली व्यवस्थित शिजलेली आहे, जास्त शिट्या केल्या नव्हत्या मी, फक्त एकच शिटी केलेली होती.
आता मिसळ जास्त घट्ट चांगली लागत नाही, पातळ छान वाटते, त्यामुळे मी 2 ग्लास पाणी साईडला गरम करत ठेवलेलं होतं ते यामध्ये घालते. तुम्हाला मिसळ जितकी पातळ हवी तितका, जितका रस्सा हवा तितकं पाणी घाला यामध्ये. आणि मीठ टाकायचं आहे वरून. मी 1 चमचा मीठ टाकलेला आहे. मटकी शिजवतानाही मीठ टाकलं होतं, त्याच्या अंदाजे मीठ टाकायचं आहे. आणि 10 मिनटं मध्यम आचेवरती मिसळ आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे. बघा 10 ते 12 मिनटानंतर दाखवते. इथं मिसळ आपली तयार झालेली आहे आणि किती कटई बघा किती सुंदर आलेला आहे तो. तर आता टाकायचे बारीक चिरलेली कोथिंबीर. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स करा आणि गॅस बंद करा. आता मिसळ खाण्यासाठी आपली रेडी झालेली आहे. बघा कटई खूप छान आलेला आहे आणि जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही, याप्रमाणे मिसळ तयार झालेली आहे. आता बघा एका प्लेटमध्ये मी मटकी टाकते. सुरुवातीला खाली मटकी टाकायची, नंतर यावरती टाकते फरसाण, बारीक चिरलेला कांदा टाकायचा वरून आणि मिसळचा रस्सा यावर टाकते मी. अशा प्रकारे मिसळची डिश रेडी करायची आहे. वरून टाकायची बारीक चिरलेली कोथिंबीर. तर बघा झणझणीत मिसळ इथं आपली तयार झालेली आहे. पाव आहेत, सोबत मिसळचा रस्सा, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि लिंबू. तर मिसळ आपली खाण्यासाठी इथे रेडी झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल आणि चॅनलवर जर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.